तुम्ही साठ वर्षापेक्षा जास्त वयाचे आहात आणि दररोज रात्री दोन ते तीन वेळा लघवी करण्यासाठी उठता, ही काही छोटी गोष्ट नाही आहे. एम्सच्या एका अहवालामध्ये असं म्हटलं आहे की सत्तर टक्के वृद्ध लोक रात्री लघवी करण्यासाठी उठतात आणि यामुळे उच्च रक्तदाब, थकवा आणि हृदयविकाराचा झटका येऊ शकतो. पण काळजी करू नका, तुमच्या सकाळच्या कॉफीमध्ये फक्त एक साधा घटक जोडल्याने ही गंभीर समस्या काही दिवसांमध्ये दूर होऊ शकते. हा व्हिडिओ काळजीपूर्वक ऐका, कारण मी रात्री वारंवार लघवी होण्याची समस्या कायमची थांबवणारे पाच घरगुती उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे. डब्ल्यू एच ओच्या अहवालामध्ये असं सूचित करण्यात आलं आहे की पासष्ट वर्षांपेक्षा जास्त वयाच्या प्रत्येक तीनपैकी दोन लोकांना रात्री वारंवार लघवीचा त्रास होत असतो. याचं एक प्रमुख कारण म्हणजे वयानुसार आपल्या मूत्रपिंडाची फिल्टरिंग क्षमता कमी होणं. शिवाय प्रोस्टेट आकारामध्ये वाढू लागतं, ज्यामुळे मूत्राशयावरती दबाव येतो, परिणामी झोपेचा त्रास होतो, बाथरूमला वारंवार उठावं लागतं आणि दुसऱ्या दिवशीसुद्धा थकवा जाणवतो. पण चांगली बातमी अशी आहे की आपण आपल्या दैनंदिन दिनचर्येमध्ये काही नैसर्गिक घटकांचा समावेश करून या संपूर्ण समस्येवरती नियंत्रण मिळवू शकतो. आणि आज मी पाच प्रभावी उपाय सांगणार आहे. त्यातील पहिला म्हणजे तुमच्या सगळ्यांच्या कॉफीमध्ये हा घटक टाकणं फार महत्त्वाचं आहे. पण व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी मला तुम्हा सर्वांना एक नम्र विनंती करायची आहे की तुम्ही जर maiboli marathi news या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल आणि अजूनही तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात अगोदर सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे सर्वच व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. त्याचबरोबर तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुक पेजला बघत असाल तर आपल्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला देखील विसरू नका. तर चला जास्त वेळ न घेता लगेचच आपण सुरुवात करूया. उपाय क्रमांक एक आहे, तुमच्या कॉफीमध्ये दालचिनी पावडर घाला. वारंवार लघवी झाल्यामुळे तुम्हालाही वारंवार जागं व्हावं लागतं. कल्पना करा की फक्त अर्धा चमचा दालचिनी खाल्ली आणि तुमची रात्र कोणत्याही व्यत्ययाशिवाय गेली तर. पुण्यामधील रहिवासी असलेले पासष्ट वर्षीय रंजनाताई आहेत आणि यांना दररोज रात्री बाथरूमला जाण्यासाठी किमान तीन वेळा तरी उठावं लागतं. या वारंवार झोपेच्या व्यत्ययामुळे दिवसभर थकवा, चिडचिड आणि रक्तदाब निर्माण होत असे. त्यांच्या नातवाने यूट्यूबवर एक घरगुती उपाय शोधला आणि त्यांच्या सकाळच्या कॉफीमध्ये अर्धा चमचा दालचिनी घालायला सुरुवात केली, एकदम छोटासा अर्धा चमचा. तर रंजनाताईंनी ते वापरून पाहिलं. फक्त पाच दिवसांमध्ये त्यांना त्यांचा मूड आणि झोपेत लक्षणीय फरक जाणवला. आता त्या म्हणतात की रात्री झोपसुद्धा चांगली वाट चांगली येते आणि काळजीसुद्धा वाटत नाही. दालचिनीमध्ये सिनामल्डिहाईड नावाचा सक्रिय घटक असतो. तो मूत्रमार्गावरील जळजळ शांत करतो आणि मूत्राशयाच्या स्नायूंना आराम देतो. त्यात पॉलिफेनॉल देखील असतं, जे प्रोस्टेट जळजळ कमी करण्यास मदत करतं.
ज्यामुळे वृद्ध पुरुषांमध्ये अधूनमधून लघवी होऊ शकते. अमेरिकन युरोलॉजिकल असोसिएशनच्या एका अभ्यासानुसार दालचिनीमध्ये मूत्राशय नियामक संयुगे असतात, ज्यात मूत्र नियंत्रण प्रभाव असतो, जे विशेषतः रात्रीच्या वेळी वारंवार लघवी कमी करतात. आता मला प्रामाणिकपणे सांगा, तुम्ही कधी कॉफीमध्ये दालचिनी पावडर घातली आहे का? जर तुम्ही ती वापरून पाहिली असेल तर टिप्पणीमध्ये एक टाईप करा आणि जर तुम्ही ती वापरली नसेल तर कमेंट बॉक्समध्ये शून्य टाईप करा. आणि जर तुम्ही ती कशी आवड आवडेल तुम्हाला, कशी वाटेल तुम्हाला, तुमच्यासारखे अनुभव इतरांसाठी नवीनच नवीन मार्ग मोकळे करू शकतात. तर आता तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये सांगा की तुम्हाला ही वापरायला आवडेल का. काय करायचं आहे बघा, दररोज तुमच्या सकाळच्या कॉफीमध्ये अर्धा चमचा दालचिनी पावडर घालायची आहे. चिमूटभरने सुरुवात करायची आहे आणि हळूहळू ती वाढवायची आहे. तुम्ही ते ब्लॅक कॉफी किंवा कॉफीमध्ये दुधासह सुद्धा वापरू शकता, परंतु साखर घालणं जे आहे ते टाळायचं आहे, कारण साखर लघवीची वारंवारता वाढवू शकते. कॉफी पिण्याची सर्वोत्तम वेळ जी आहे ती सकाळी सहा ते आठ दरम्यान आहे, जेणेकरून दिवसभर ऊर्जा मिळेल आणि निद्रानाश टाळता येईल. शुद्ध आणि देशी दालचिनी म्हणजेच आयुर्वेदिक दुकानातून खरेदी केलेली निवडण्याचा प्रयत्न करा. पॅकेज केलेल्या पावडरमध्ये अनेकदा फिल्टर असतात. र रिकाम्या पोटी कॉफी पिणं टाळा. जर तुम्हाला ॲसिडिटीचा त्रास असेल तर प्रथम बिस्किट किंवा मग केळी खा. बोनस टीप तुमच्या सर्वांसाठी अशी आहे, जर तुम्हाला ॲसिडिटी किंवा छातीमध्ये जळजळ होत असेल तर तुमच्या कॉफीमध्ये दालचिनीसोबत थोडीशी अगदी चिमूटभर बडीशेप पावडरसुद्धा तुम्ही टाकू शकता. बडीशेपचा थंडावा दे थंडावा देणारा परिणाम दालचिनी उष्णता संतुलित करतो आणि पचनसुद्धा सुधारतो. यामुळे जळजळ आणि लघवीतील दुर्गंधी यासारख्या समस्यासुद्धा हळूहळू दूर होतात. आणखी एक टीप आहे, दालचिनी कॉफीनंतर एक ग्लास कोमट पाणी पिल्यानं मूत्राशय स्वच्छ होण्यास मदत होते. आता तुम्हाला कदाचित प्रश्न पडला असेल की कॉफीमध्ये दालचिनी घालणं इतकं प्रभावी आहे का? तर मग इतर पुढचे उपाय जे आहेत ते काय जादू करतील? पुढील उपायामध्ये बडीशेपचा समावेश आहे, जो केवळ लघवी नियंत्रित करत नाही तर मूत्रपिंडांना आतून स्वच्छ करतो आणि तेही कोणत्याही औषधांशिवाय. उपाय क्रमांक दोन आहे, तुमच्या सकाळच्या सवयी बदलण्यासाठी कॉफीच्या दहा मिनिटे आधी बडीशेप पाणी प्यायला सुरुवात करा. ज्या दिवशी तुमचं मूत्राशय पूर्णपणे रिकामं होणार नाही आणि तुम्हाला दर तासाला लघवी करण्याचा दबाव जाणवेल त्या दिवसाची भीती बाळगा. झोप खंडित होते, परंतु त्याहूनही मोठा धोका आहे शरीरामध्ये विषारी पदार्थ जमा होणं आणि मूत्रपिंडावरती दबाव वाढणं. अशोक काका आहेत आणि ते सोलापूरचे रहिवासी आहे. रात्री ते तीनचे तीन ते चार वेळा लघवी करण्यासाठी उठतात. हे त्यांच्यासाठी एक सक्ती बनली होती. झोप अपूर्ण होती, उठल्यावर डोळे जळजळ करत होते, शरीर जड वाटत होतं आणि मूडसुद्धा खराब होत होता. त्यांच्या नातवाने त्यांना बडीशेपचं पाणी देण्यास सुरुवात केली होती आणि फक्त सात दिवसांनी त्यांनी स्वतः सांगितले की आता रात्री देखील शांत वाटतं आणि सकाळी पुन्हा जिवंत वाटतं. बडीशेप हे एक प्राचीन भारतीय औषध आहे, पण आता मूत्रमार्गावर त्याचा परिणाम झाल्याचे वैज्ञानिक पुरावेसुद्धा आहेत.
बडीशेपमध्ये फायटोएस्ट्रोजेन्स असतात, जे प्रोस्टेट ग्रंथी आणि मूत्राशयाची जळजळ कमी करतात. मूत्रपिंडातून जास्त पाणी आणि विषारी पदार्थ बाहेर काढणारे, लघवीचे प्रमाण वाढवणारे गुणधर्म याच्यामध्ये असतात. जळजळ, दुर्गंधी आणि वारंवार लघवी कमी करण्यास मदत करणारे अँटीऑक्सिडंट्स गुणधर्मसुद्धा याच्यामध्ये असतात. एम्सच्या एका लहानशा अभ्यासानुसार सकाळी बडीशेप पाणी पिणाऱ्या साठ वर्षांवरील लोकांना चौदा दिवसांमध्ये लघवीची वारंवारता पच पस्तीस टक्के कमी झाल्याचा अनुभव आला आहे. आता मला प्रामाणिकपणे सांगायचं आहे, तुम्ही कधी सकाळी रिकाम्या पोटी काहीही न खाता बडीशेप भिजवलेलं पाणी प्यायला आहे का? जर असेल तर कृपया कमेंट बॉक्समध्ये एक लिहा आणि जर नसेल तर कृपया कमेंट बॉक्समध्ये झिरो लिहा. आणि त्याचबरोबर बघा, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जे काही लिहिता त्यामुळे इतरांना प्रेरणा मिळते आणि तुमच्यासारखे अनेक जण असे व्हिडिओ जे आहेत ते बघू लागतात आणि त्याच्यामुळे त्यांनासुद्धा प्रोत्साहन मिळतं. आता तुम्ही काय केलं पाहिजे बघा, झोपण्यापूर्वी एका स्वच्छ ग्लासमध्ये एक चमचा बडीशेप घालून ठेवायची आणि त्याच्यामध्ये एक ग्लासभर पाणी टाकायचं, ते झाकून बाजूला ठेवून द्यायचं. सकाळी दात न घासताच हे पाणी प्यायचं. प्रथम हे पाणी गाळून हळूहळू प्या, ते लवकर गिळू नका. बडीशेपमधील पोषक घटक प्रत्येक घोटामध्ये शरीरात प्रवेश करतात. दहा मिनिटांनी तुमची कॉफी घ्या, जेणेकरून बडीशेप त्याचं काम करू शकेल आणि कॉफी ते संतुलित करू शकेल. बडीशेप नेहमीच ताजी आणि स्थानिक असावी. पॅक केलेल्या बडीशेपच्या बियांना आनंददायी सुगंध असतो, परंतु त्यात कमी औषधी गुणधर्म असू शकतात. जर तुम्हाला मधुमेह असेल तर पन्नास टक्के बडीशेप आणि पन्नास टक्के सेलेरीचे मिश्रण भिजवा. हे साखर आणि लघवी नियंत्रित ठेव करण्यास मदत करतं. बोनस टिप अशी आहे, जर तुम्हाला वारंवार लघवी करूनही तुमच्या लघवीत जळजळ वाटत असेल किंवा लघवीच्या ठिकाणी तुम्हाला जळजळ वाटत असेल, तीव्र वास येत असेल किंवा मग मूत्राशय अपूर्ण असल्याची भावना येत असेल तर बडीशेपच्या पाण्यामध्ये चिमूटभर धने पावडर घाला. धने शरीराची अंतर्गत उष्णता थंड ठेवतात आणि मूत्रपिंड स्वच्छ करण्याची प्रक्रिया वेगवान करतात. आणखी एक खास उपाय आहे, जर तुम्हाला बद्धकोष्ठतेचा त्रास होत असेल तर रात्रभर भिजवलेल्या बडीशेपमध्ये एक मनुका घाला. मनुका चावून पाणी प्या. तुमचं पोट साफ होईल, लघवीचे प्रमाण सुधारते आणि झोप कशी वाढते ते बघत राहा. आतापर्यंत मी तुम्हाला मूत्राशय स्वच्छ करण्याबद्दल बोलली आहे, परंतु प्रोस्टेट जळजळ अजूनही वारंवार लघवीला कारणीभूत ठरू शकते. पुढील उपाय त्या गुप्त शत्रूला लक्ष्य करेल जो तुम्हाला अंथरुणातून उठण्यापासून रोखतो, आणि तो उपाय म्हणजे कॉफी. एक विशेष मसाला जो झोपेला गाढ करतो आणि लघवीला सुद्धा शांत करतो. उपाय क्रमांक तीन आहे, कॉफीमध्ये चिमूटभर जायफळ पावडर घाला. पहाटे तीन वाजता जेव्हा तुम्ही गाढ झोपेत असता आणि लघवीच्या इच्छेमुळे अचानक तुम्हाला जाग येते तेव्हा त्याचा परिणाम फक्त रात्रीच नाही तर दुसऱ्या दिवशीही होतो.
पासष्ट वर्षीय कमलताई आहेत आणि त्या राहतात नागपूरमध्ये. त्या एकट्याच राहतात. त्यांची सर्वात मोठी समस्या म्हणजे त्यांना बाथरूममध्ये न जाता एकही रात्र झोपच येत नाही, काहीही झालं तरी. जेव्हा त्यांच्या कॉफीमध्ये फक्त एक चिमूटभर जायफळ घालण्याचा त्यांना सल्ला दिला तेव्हा त्या हसल्या आणि त्यांनी विचारलं, याने काय फरक पडेल? पण फक्त पाच दिवसांमध्ये तिचा अनुभव बदलला. आता त्या म्हणतात, पूर्वी रात्री मृत्यूसारख्या होत्या, आता झोपेनं मला वेडल्यासारखं वाटतं. जायफळ किंवा मग या हा जो प्राचीन पदार्थ आहे, हा प्राचीन भारतीय मसाला आहे, पण त्यात एक खोल नैसर्गिक रसायन लपलेलं आहे. मायरिस्टिसिन आणि एलेमिसिन हे दोन संयुगे झोपेच्या न्यूरोरिसेप्टर्सना शांत करतात, ज्यामुळे गाढ झोप येते. हे संयुग प्रोस्टेट ग्रंथीची जळजळ कमी करण्यासाठी देखील प्रभावी आहेत, जी साठ वर्षांच्या वयानंतर वाढू लागते आणि लघवीवरती परिणाम करते. या व्यतिरिक्त जायफळ बहुकार्यात्मक अँटीऑक्सिडंट्सने समृद्ध आहे, जे मूत्रमार्गाच्या अस्तरांना मजबूत करतं. जयपूरच्या राष्ट्रीय आयुर्वेद संस्थेच्या संशोधनामध्ये असं म्हटलं आहे की जायफळाचे न्यूरोलॉजिकल शांत करणारे गुणधर्म रात्रीच्या वेळी लघवी करणं आणि निद्रानाश दोन्हींवरती उपचार करण्यासाठी प्रभावी आहेत. आता त्याबद्दल विचार करा, तुम्ही फक्त गोड पदार्थांमध्ये ऐकलं आहे का? तुम्ही कधी कॉफी किंवा दूध किंवा मग चहामध्ये मिसळून जायफळ खाल्लं आहे का? किंवा तुम्ही ते फक्त गोड पदार्थांमध्ये ऐकलं आहे का? जर तुम्ही ते वापरून पाहिलं असेल तर एक कमेंट नक्की द्या, जर नसेल तर शून्य टाईप करा. आणि तुम्हाला आता वापरून पाहायचं असेल तर मला तसं कळवा. तुमच्या एका कमेंटमुळे दुसऱ्या ज्येष्ठांना रात्रीची झोप परत मिळवता येऊ शकते. काय करायचं आहे, तुमच्या सकाळच्या कॉफीमध्ये एक चिमूटभर, सुमारे एक एक आठवा चमचा जो असतो तेवढी जायफळ पावडर तुम्हाला घालायची आहे. लक्षात ठेवा की त्याचं प्रमाण मर्यादित असावं. ते ब्लॅक कॉफी, दुधासह कॉफी किंवा हळदीच्या दुधामध्ये घालता येतं, परंतु ते दिवसातून फक्त एकदाच घ्या, कारण जास्त प्रमाणामध्ये घेतलं तर डोकेदुखी आणि तंद्रीसुद्धा येऊ शकते. ताजंतवानं कुस्करलेलं जायफळ पावडर सर्वात प्रभावी असते. घरी जायफळ जे आहे ती खवणीने बारीक करा. बाजारात मिळणारी जुनी पावडर किंवा जायफळ पावडर घेऊ नका, कारण ती कमकुवत असूही शकते आणि ती ओरिजिनल असेल, नैसर्गिक असेल की नाही आपण हे सांगू शकत नाही. रिकाम्या पोटी कधी जायफळ घेऊ नका. बडीशेप पाणी पिल्यानंतर दहा मिनिटांनी आधी काहीतरी खा किंवा मग कॉफीसोबत घ्या. जर तुम्ही झोप किंवा मग प्रोस्टेट समस्यांसाठी आधीच कोणतंही औषध घेत असाल तर जायफळ घालण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. बोनस टिप अशी आहे, जर तुम्हाला जायफळाचे परिणाम दुप्पट करायचे असतील तर झोपण्यापूर्वी एक ग्लास कोमट हळदीचं दूध प्या आणि त्यात एक चिमूटभर जायफळ पावडर घाला. हे मिश्रण शरीराला विषमुक्त ठेवतं, नसा शांत करतं आणि रात्री लघवी करण्याची इच्छा नियंत्रित करतं.
आणि हो, जर तुम्हाला गॅस किंवा अपचनाचा त्रास असेल तर जायफळ कॉफीसह चिमूटभर सेलेरी चघळणं फायदेशीर ठरेल. आतापर्यंत आपण पाहिलं आहे की चिमूटभर मसाले रात्रीची झोप कशी आनंददायी बनवू शकतात. पण लघवीची खरी समस्या फक्त वारंवार लघवी होणं नाही, तर ती अपूर्ण लघवी देखील आहे. पुढील उपाय तुमच्या शरीराच्या मूत्राशयाचं पुनर्संचयित करेल, जेणेकरून लघवी पूर्णपणे बाहेर पडेल आणि दाब पुन्हा निर्माण होणार नाही. कॉफीनंतर तुम्ही कदाचित कधीही करू नये अशी सवय, परंतु तुम्ही ती करावी. गैरसमज विरुद्ध तथ्य आहे. गैरसमज काय आहे? वरा वयानुसार वारंवार लघवी होणं हे नैसर्गिक आहे, पण असं नाही आहे. हे तुमच्या शरीराला तुमच्या प्रोस्टेट किंवा मूत्राशयाच्या समस्या येत असल्याचे लक्षण आहे. हे वृद्धत्वाचा भाग नाही आहे, तर उपचार करण्यायोग्य स्थिती आहे. कमेंट बॉक्समध्ये गैरसमज किंवा मग तथ्य टाईप करा. किती जणांना आधीच माहीत आहे ते पाहूया. उपाय क्रमांक चार आहे की कॉफीनंतर पंधरा मिनिटे चालणं महत्त्वाचं आहे. तुम्ही कितीही उपाय केले तरी जर तुमचं शरीर बैठं राहिलं तर जळजळ असेल, दाब असेल आणि त्याचबरोबर अपूर्ण लघवी हळूहळू तुमचा सर्वात मोठा झोप न येणारा आजार बनवू शकतं. नाशिकचे पाटील काका आहेत, ज्यांचं वय आहे सत्तर वर्ष आणि त्यांनी एक व्हिडिओ पाहून सर्व उपाय जे आहेत ते करून बघितले. दालचिनी, कॉफी, बडीशेप पाणी, जायफळ पावडर, पण तरीही ते दररोज रात्री एक किंवा दोनदा लघवी करण्यासाठी उठणं थांबवतच नव्हते. त्यांना काय चूक झाली हे समजत नव्हतं. मग एके दिवशी त्यांची सून म्हणाली, बाबा तुम्ही सर्व काही केलं पण तुम्ही हालचाल करणं बंद केलं आहे. आणि मग अशा वेळी त्या दिवसापासून त्यांनी एक नियम बनवला की कॉफी पिल्यानंतर पंधरा मिनिटे नक्कीच चालायचं. आणि फक्त आठ दिवसांमध्ये त्यांना पहिल्यांदाच हे अनुभवायला मिळालं. लघवी न करता पूर्ण रात्र ते झोपी गेले. चालणं हे फक्त वजन कमी करण्यासाठी नाही, तर वृद्धांसाठी ते मूत्राशयाला सक्रिय मोडमध्ये आणणारं एक बटन आहे. काही वैज्ञानिक मुद्दे. बसल्याने प्रोस्टेट ग्रंथीभोवती रक्तप्रवाह मंदावतो, ज्यामुळे सूज आणि दाब येतो. जेव्हा तुम्ही चालता तेव्हा हा रक्तदाब पुन्हा सक्रिय होतो, सूज कमी होते, लघवी करण्याचा दबाव कमी होतो. अमेरिकन युरोलॉजिकल असोसिएशनच्या एका अहवालामध्ये असं दिसून आलं आहे की दररोज पंधरा मिनिटे सकाळी चालणारे वृद्ध लोक रात्रीच्या वेळी लघवी करण्याचं प्रमाण बत्तीस टक्केने कमी करतात. हा चमत्कार नाही आहे, हा फक्त एक अहवाल आहे आणि त्या अहवालामध्ये असं सांगितलं आहे. ही फक्त एक लय आहे जे शरीराला त्याच्या नैसर्गिक प्रवाहामध्ये परत आणतो. आता मला सांगा, तुम्ही सकाळी कॉफी पिल्यानंतर लगेच बसता का की थोडंसं चालता? जर तुम्ही चालत असाल तर कमेंट बॉक्समध्ये एक लिहा आणि जर तुम्ही डायरेक्ट बसत असाल तर कमेंट बॉक्समध्ये झिरो लिहा. आणि आजपासून सुरुवात कराल का ते मला ल नक्की सांगा. लक्षात ठेवा, तुमची कमेंट दुसऱ्या ज्येष्ठ नागरिकांना, दुसऱ्या ज्येष्ठ व्यक्तींना चालायला नक्कीच भाग पाडेल. काय करायचं आहे? सकाळच्या कॉफीनंतर फक्त दहा ते पंधरा मिनिटं बाहेर किंवा टेरेसवर हलकं फिरायचं आहे.
वेगाने चालणं आवश्यक नाही आहे. लयबद्ध, आरामदायी गतीने सुरुवात करा. चालताना तुमचा मोबाईल फोन वापरू नका. तुमचं मन तुमच्या शरीराच्या हालचालींशी जोडलं जाऊ द्या. फोनवर बोलत चालणं किंवा फक्त दाखवण्यासाठी पावले मोजणं याचा काहीही उपयोग होत नाही. लघवी करण्यापूर्वी चालणं, नंतरही चालणं. बरेच लोक ही चूक करतात. स्नायू मोकळे करण्यासाठी आणि सूज कमी करण्यासाठी चालण्यापूर्वी मूत्राशयाला थोडासा ताण देणं आवश्यक आहे. चालताना तुमचं पोट थोडंसं आत ओढा. यामुळे प्रोस्टेट ग्रंथींवर हलका दाब निर्माण होतो, जो सूज आणि मूत्राशयाचा दाब संतुलित मदत करतो संतुलित करत असतो. तुमची सवय हळूहळू तयार करा. प्रथम पाच मिनिटांनी सुरुवात करा, नंतर दहा मिनिटे, नंतर पंधरा मिनिटे आणि लवकरच ही सवय तुम्हाला केवळ लघवीपासूनच नव्हे तर बद्धकोष्ठता, थकवा आणि मधुमेहापासून देखील आराम देऊ शकते. बोनस टिप अशी आहे, जर तुम्हाला गुडघेदुखी, हातांमध्ये कडकपणा किंवा कंबर घट्ट होत असेल तर चालण्यापूर्वी एक ग्लास कोमट पाणी आणि चिमूटभर हळद प्या. हे तुमच्या स्नायूंना लवचिक करण्यास मदत करतं आणि चालताना वेदनासुद्धा टाळतं. आणि महत्त्वाचं म्हणजे जर तुम्हाला एकटं चालण्याचा कंटाळा येत असेल तर तुमच्या इयरफोनमध्ये हलके सुरेल भक्तिसंगीत किंवा मग ध्यान संगीत वाजवा. हे तुमच्या चालण्याचा फक्त व्यायामातच बदलेल, ध्यानातही बदलेल. आतापर्यंत तुम्ही पाहिलं असेल की चालण्यासारखी साधी सवय तुमची झोप परत आणण्याचा सर्वात सोपा मार्ग असू शकते. पण जर तुमचं मूत्राशय आतून घाणेरडं असेल आणि वारंवार लघवी होणे संसर्गाचं लक्षण असेल तर काय? पुढील उपाय या अंतर्गत आहे, स्वच्छतेशी अंतर्गत आहे. तुमच्या रोजच्या प्रार्थनेमध्ये तुम्ही ठेवलेलं हिरवं पान, पण जर तुम्ही सकाळी कॉफी पिण्यापूर्वी ते चघळलं तर जळजळ, वास आणि रात्री जाग येणं हे सर्व थांबेल. उपाय क्रमांक पाच आहे, कॉफी पिण्यापूर्वी तीन तुळशीचं पाने पाने चावून खा. तुम्ही कितीही प्रयत्न केले तरी जर तुमच्या मूत्रमार्गामध्ये सूज आली असेलच तर तुम्हाला वारंवार लघवी करावी लागेल आणि तुमची झोप दररोज चोरीला जाईल. आता कल्पना करा की फक्त तीन पाने हे थांबवू शकली असती का? तर पुष्पाताई आहेत आणि त्या नागपूरमध्येच राहतात. त्या दिवसा तुळशीचे तुळशीचा चहा पित असत, पण तरीही रात्री किमान दोनदा जागं व्हावं लागत असत. ती त्या म्हणाल्या, मी तुळस पिते, मला आराम का मिळत नाही आहे? सकाळी कॉफीपूर्वी तीन कच्च्या तुळशीची पाने चघळण्याचा सल्ला दिला तेव्हा ती हसली आणि म्हणाली, इतकंच. पण फक्त चार दिवसांमध्ये ती म्हणाली, पहिल्यांदाच मी अखंड झोपले आणि सकाळी डोके जड झाले नाही. भारतीय संस्कृतीमध्ये तुळशीला देवी म्हणून पूज्य मानलं जातं, परंतु आयुर्वेद आणि विज्ञान दोघांकडेही मूत्रमार्गावर होणाऱ्या परिणामांचे ठोस पुरावे आहेत. मूत्रमार्गाचे जंतुनाशक गुणधर्म. तुळशीमध्ये युजेनॉल नावाचा पदार्थ असतो जो मूत्रमार्गाची जळजळ आणि संसर्ग रोखतो. अंतर्गत उष्णता शांत करणे. जेव्हा पित्त शरीरामध्ये वाढतं तेव्हा ते जळजळ, वास आणि वारंवार लघवीला कारणीभूत ठरत असतं.
तुळशी हे संतुलित करतं, झोपेवर परिणाम कर परिणाम. तुळशीमध्ये ॲडाप्टोजेन्स असतात जे ताण कमी करतात, ज्यामुळे शरीर आराम करतं आणि खोल झोपूसुद्धा देतं. दिल्लीतील एम्सच्या दोन हजार एकवीसच्या एका संशोधनामध्ये असं म्हटलं आहे की नियमित तुळशीचं सेवन केल्याने साठ वर्षांपेक्षा जास्त वयाच्या लोकांमध्ये लघवीची तीव्रता आणि रात्रीच्या वेळी लघवीचे प्रमाण चाळीस टक्क्यांपर्यंत कमी होतं. आता तुमची वेळ आहे. तुम्ही तुळशीची पाने थेट चघळता की चहामध्ये घालता? जर तुम्ही चघळत असाल तर कमेंटमध्ये एक लिहा आणि जर नसेल तर शून्य लिहा. तुम्ही आजपासून सुरुवात कराल का? तुमच्या उत्तरापैकी एक दुसऱ्या ज्येष्ठ नागरिक झोप परत आणू शकतो. आपण काय करायचं आहे, सकाळी उठताच काहीही न खाता तीन तुळशीची पाने पूर्णपणे चावायची आहे. त्यांचे घटक लाळेसह थेट पोटामध्ये आणि मूत्रमार्गामध्ये पोहोचतात. पाने गिळा, त्यानंतर बाहेर थुंकू नका. त्यानंतर पाच मिनिटे काहीही खाऊ नका किंवा पिऊ नका. यामुळे तुळशीचा परिणाम थेट रक्तप्रवाहामध्ये शोषला जातो. दात घासण्यापूर्वी हे करायचं आहे, कारण टूथपेस्टमधील फ्लोरा फ्लोराईड तुळशीची प्रभाविता कमी करू शकता. नंतरच कॉफी प्या. जर तुम्ही मागील उपायांमध्ये दालचिनी किंवा जायफळ जोडलं असेल तर तुळशीची प्रभाविता तिप्पट होते. नेहमी ताजी तुळस वापरा. वाळलेली पाने, पावडर किंवा कॅप्सूलची प्रभावितता खूपच कमी असते. बोनस टिप अशी आहे, जर तुम्हाला तुळशीची चव कडू वाटत असेल तर तुम्ही ते साखरेच्या कँडी किंवा गुळाच्या एक लहान तुकड्यासोबत सुद्धा चावू शकता. हे चव संतुलित करतं आणि मूत्राशयाची उष्णतासुद्धा शांत करत असतं. आणखी एक खास पद्धत आहे, जर तुम्हाला लघवी करताना जळजळ होत असेल तर तुळस चावल्यानंतर दहा मिनिटांच्या आत एक ग्लास थंड नारळ पाणी प्या. हे मिश्रण मूत्रमार्ग धुवून टाकतं असं दिसून येतं. आता कल्पना करा की तुम्ही पाहिले आहे की फक्त तीन फक्त तीन पाने तुमची झोप सुधारू शकतात, पण या घरगुती उपायांकडे दुर्लक्ष करणाऱ्यांचं काय नुकसान होऊ शकतं? तुम्ही शिकू शकता. पुढच्या भागामध्ये मी तुम्हाला कहाणी सांगत आहे. एक वृद्ध व्यक्ती जो आहे तो रात्रीच्या लघवीच्या सवयीला हलका हलक्यात घेत होता आणि एक रात्री ते घडले जे घडायला नको होतं. ते नक्कीच पहा. तुमचे डोळे ओले होतील, पण तुमचं हृदयही अधिक मजबूत होईल. एक सदस्य आहेत आणि त्यांचं नाव आहे मोतीरामजी आणि ते राहतात हैदराबादमध्ये. ते गेल्या दोन वर्षांपासून दररोज रात्री चार वेळा बाथरूममध्ये जात होते. कधी कधी लघवी करण्याची तीव्र इच्छा इतकी लवकर होते की वेळेवर बाथरूममध्ये पोहोचणं कठीण होतं. दिवसा ते थकलेले आणि चिडचिडे आणि निद्रानाशग्रस्त असतात. एका रात्री झोपेत बाथरूममध्ये जात असताना ते पडले आणि त्यांचं डोकं फुटलं. त्यांना रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. डॉक्टर म्हणाले की हे सामान्य नाही, हे रोखता आलं असतं. डॉक्टरांनी त्यांना काही दिवसांनी डिस्चार्ज दिल्यानंतर त्यांच्या मुलीने त्यांना कॉफी, दालचिनी, बडीशेप पाणी आणि तुळस याबद्दलचा एक व्हिडिओ दाखवला. सुरुवातीला त्यांना ते पटलं नाही, परंतु त्यांच्या मुलीच्या आग्रहाखातर एक आठवड्यांमध्ये चमत्कार घडला. आता मला रात्री फक्त एकदाच लघवी करावी लागते. कधी कधी संपूर्ण रात्र जागही येत नाही. ते म्हणतात, मी औषध घेतलं नाही, मी फक्त माझ्या सवयी बदलल्या आणि माझं आयुष्य यामुळे बदललं. मंडळी, रात्री वारंवार लघवी होणं सामान्य नाही. ही तुमच्या शरीराची चेतावणी आहे.
परंतु घाबरायचं अजिबात नाही, तुम्हाला शहाणपणाने वागण्याची गरज आहे. आज आपण शिकलो की एका कॉफीमध्ये दालचिनी टाकल्याने मूत्राशय शांत होतं. दुसरी गोष्ट, बडीशेप टाकल्याने पाणी मूत्रपिंडांना संतुलित करतं. तिसरी गोष्ट, जायफळ प्रोस्टेट जळजळ शांत करतं. चौथी गोष्ट ही होती की कॉफीनंतर पंधरा मिनिटे चालणं मूत्राशय स्वच्छ करण्यास मदत करतं. आणि पाचवी गोष्ट ही होती की तुळशीची पाने मूत्रमार्गातील जळजळ आणि जळजळ कमी करतात. यापैकी कोणता उपाय तुम्ही प्रथम कराल तर ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. एक, दोन, तीन, चार किंवा पाच. कृपया हा व्हिडिओ वृद्ध लोकांसोबत नक्की शेअर करा ज्यांना रात्री लघवीमुळे नीट झोप येत नाही. आणि त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून पुढच्या वेळी मी जेव्हा पण व्हिडिओ बनवेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच येईल आणि तुम्ही तो व्हिडिओ लगेच बघू शकता. धन्यवाद.